नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजची गोष्ट आहे कुटुंब भाग 2. आटपाट नगरात एक कुटुंब राहत होते. घरात 6 सदस्य राहत होते. सासू सासरे, सून, मुलगा, 2 मुलं. 18 विश्व घरात दारिद्र्य. सासू सासरे वयोवृद्ध, 2 चिल्लीपिल्ली, नवरा बशा नुसता घरात बसूनच असायचा. सून तशी जिद्दीची आणि कर्तबगार होती, पण 4 बुके शिकलेली. त्यामुळे घरकामाचे काम तिला मिळाले. 4 घरी धुनी भांडी करायची. आवड म्हणून कामाच्या वाटेवर असलेल्या शिवमंदिराची साफसफाई ती करायची विना मोबदला. पुजारी कधी देवाला चढवलेले प्रसादाचे जिन्नस तिला द्यायचा. मग तेवढाच तिच्या संसाराला हातभार लागायचा. श्रावणात तर दूध, तूप, शिवामूठ या जिन्नसाची रेलचेल तिच्या घरात असायची. नवरा सगळ्यांवर ताव मारायचा आणि वर तिच्या चारित्र्यावर ताशेरे पण ओढायचा. ती शिवावर श्रद्धा ठेवून राहायची. तूच मार्ग दाखव म्हणायची. सासू सासऱ्यांना तिच्या कष्टाची जाणीव होती, पण तेही काय करणार. दोनदा तीनदा मुलाला सुधरवण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण तो सुधारण्याच्या पलीकडे गेला होता. हिच्या जिभेवर साखर आणि हातात कसब. नवीन शिकायची आवड, त्यामुळे आपसुकच तिला काम मिळत गेली. मग कामाचा व्याप थोडा वाढवला. गरजेला कोणाकडे स्वयंपाकाचे काम ती करू लागली. 4 पैसे हातात खेळू लागले. कुटुंबाला चांगले दिवस दिसू लागले. मुले देखील हुशार निघाली. आईच्या कष्टाचे चीज करून अभ्यास जोमाने करत व पहिल्या पाचात येत. दिवस सरत होते. ती शिवभक्त होती. तिची भक्ती फळाला आली. वरचेवर देव तिला सुखाचे दिवस दाखवू लागला. आजही तिने सकाळची आन्हिक उरकून ती पहिल्या पर्वाची स्वयंपाकाची कामं करायला बाहेर पडली. श्रावणातला पहिला सोमवार. प्रत्येकांच्या घरी गोडधोडाचा स्वयंपाक करून ती लगबगीने घरी आली. पोराबाळांचं आवरून दिले, त्यांना शाळेत धाडलं. वृद्ध सासू सासऱ्यांना जेवायला वाढलं. आपला जन्म सार्थकी लागावा म्हणून बेलफूल घेऊन देवळात गेली. शिवचरणी अर्पण केले. दिवसभर उपवास केला. शिवपार्वतीनं मात्र ठरवलं, आता हिचे दिवस पालटू.
त्यांनी चमत्कार केला. तिला अचानक सोमवारी एका शिवभक्तांनी 100 लोकांच्या जेवणाची ऑर्डर दिली. तिनं मोठ्या धाडसानं स्वीकारलं. तो शिवभक्त 16 सोमवारचं उद्यापन करत होता. 16 मेहून जेवायला घालणार होता. हिने होकार दिला. 16 मेहुणात हिचा पण नंबर लागला. त्यामुळे नवरा देखील जेवायला आला. प्रसादाचे जेवण तो जेवला आणि त्यांच्या स्वभावात फरक पडला. स्वयंपाकाची तारीफ सगळ्यांच्या मुखात होती आणि पुढील ऑर्डर तिच्या हातात पडत होती. नवऱ्याने अचानक तिच्या हातात हात मिळवला. आजपासून मी पण तुझ्या कष्टात साथ देणार म्हणाला. तिची भक्ती सफल झाली. शिवपार्वतीने तिला चांगले दिवस दाखवले. दोघं मिळून कष्ट करू लागले. मुलंही अभ्यासात चुणूक दाखवून प्रगतीपथावर पोहोचले. सासू सासरे तोंड भरून आशीर्वाद देऊ लागले. सगळीकडे आनंदी आनंद झाला. तिला जसा महादेव प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला होवो हीच शिवचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.